नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी झाली आहे. पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर महिलांच्या रांगा लागल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये आले आहेत, त्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते. आता पैसे काढतानाच नंदुरबार शहरातील हे पोस्ट ऑफिस परिसर आहे.
भगिनी या ठिकाणी आहेत. ते तुम्हाला पण आलाय का मेसेज आणि काय मेसेज आलेला आहे, किती पैसे जमा झालेत?
हो, आलाय ना मला मेसेज. तीन हजार रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकी म्हणून.
मार्चच्या हप्त्याचा शेवटचा टप्पा सुरू, फक्त एक दिवस बाकी. आज आणि उद्या राहिलेल्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता वाटप होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी आता आलेली आहे. आज फक्त सहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत. सर्व बहिणींना पैसे मिळणार नाही. नव्या नियमानुसार महिलांची योजना बंद होणार आहे. काही महिलांना अजूनही मेसेज आला नाही. महिलांची पोस्ट ऑफिस तसेच बँकेमध्ये गर्दी झालेली आहे.
आजपासून सुरुवात झाली. सोलापूर, भंडारा, नंदुरबार, अकोला जिल्ह्यात अगदी गर्दी झाली होती.
आजपर्यंत वीस जिल्ह्यामध्ये महिलांना दोन वेगळ्या प्रकारचे मेसेजेस आले आहेत. काही महिलांना पंधराशे रुपये जमा झाले तर काही महिलांना तेवीसशे रुपये जमा झाले आहेत. ज्या महिलांना फक्त पंधराशे आले त्या महिला नाखुश आहेत, तर काही बहिणींना एक रुपया देखील जमा झाला नाही. तुम्ही कमेंट पाहू शकता. मला फेब्रुवारीचे पण नाही आले आणि मार्चचे देखील पैसे आले नाही. सर, मार्चचा हप्ता आला नाही. जिल्हा रायगड, रायगडमध्ये पैसे नाही. इथे पहा, पोस्ट खात्याचा प्रॉब्लेम झालाय. पोस्ट खात्यात फेब्रुवारी मार्चचे हप्ते मिळाले नाही. कोल्हापूर जिल्हा, मला मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला, तीन हजार जमा झाले. तर पुढचा कमेंट आहे पहा, तेवीसशे रुपये जमा झाले आहेत. पहा, पंधराशे अधिक आठशे तेवीसशे जमा झाले आहेत. महिलांना वेगळ्या प्रकारचे मेसेज आलेत, काहींना पंधराशे तर काहींना तेवीसशे. आता तेवीसशे मिळवण्यासाठी एक काम अर्जंट करा, कारण की वीस जिल्ह्यामध्ये मेसेजेस आलेले आहेत, पण महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झालाय. काही बहिणींचे पैसे येऊन कट झाले तर काही महिलांचे पैसे दुसऱ्या महिलांच्या नावावर गेलेले आहेत, तर काही बहिणींचे खात्यात आलेले पैसेच त्यांना समजत नाही. आता बहिणींना पैसे काढता येत नाही, महिला बँकेत जाऊन रडत आहेत.
पैसे आले म्हणून मी लगेच गेली बँकेमध्ये की माझं एटीएम हरवलं होतं, तर मी एटीएम करोस्तोपर्यंत मग त्या मॅडमने मला डायरेक्ट सांगितलं तुमचे पैसे कट झाले म्हणून.
मेसेज आला की तुम्हाला तीन हजार रुपये क्रेडिट झाले, पण ते आला की एस बी आय अकाउंटवर झाले. तर एस बी आयमध्ये मी कधी अकाउंटच काढलेला नाही, तर मी आणि अकाउंट नंबरही माझा नाही.
लाडक्या बहिणीला अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. फेब्रुवारीचे नाही, मार्चचे नाही, काहींना जानेवारीचे जमा झाले नाही. दोन दिवसात म्हणजे आज आणि उद्याच पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाईव्ह मीटिंग घेतली, अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या. आता तीन हजार रुपये कोणत्याही स्थितीत चालू करा.
Ladki bahini yojana जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली Ladki bahini yojana जी आहे ही पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे.
लाडक्या बहिणींच्या आता योजना बंद करायला सुरुवात झालेली आहे. पंचवीस ते पन्नास लाख महिलांची नावं योजनेतून वगळण्यात आलेली आहेत. कोणत्या नव्या नियमानुसार तुम्हाला आज पैसे मिळतील, कोणते सहा जिल्हे आज आहेत, तेवीसशे रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे हे सविस्तर सांगण्यात येईल. पण आदितीताईंनी नियमांविषयी माहिती सांगितली. आता या बहिणींना पैसे मिळणार नाही. कोण विधानसभेत केली मोठी घोषणा, महिलांचे पैसे आता इथून पुढे बंद होतील.
ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पण किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत त्या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे, हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही.
आज सहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. तुमचे आधीचे पैसे आले असतील तर ते कसे चेक करायचे, कारण की बँकांनी देखील काही मोबाईल नंबर जारी करण्यात आलेले आहे. बँकांची एक वेगळी यादी आली, जिल्ह्यांची देखील एक यादी आलेली आहे. या यादीमध्ये काय संपूर्ण सविस्तर आपण पाहणार आहोत. आज कोणत्या जिल्ह्यात किती टक्के पैसे जमा झाले त्याची यादी देखील आलेली आहे. तुम्हाला आता मोबाईलवर एक गोष्ट चेक करायची आहे तरच तुम्हाला तेवीसशे मिळतील, अन्यथा फक्त तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळतील. आता पाहू शकता महाराष्ट्र शासनाची यादी आहे बघा, यादी पाहू शकता तुम्ही. आता इथे पाहू शकता तुम्ही महाराष्ट्र शासनाकडून आलेली ही यादी आहे. तर पहिला जिल्हा आहे बघा पुणे जिल्हा. तर पुणे जिल्ह्यात टक्केवारी आहे शेहेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के, म्हणजे पुणे जिल्ह्यात शेहेचाळीस टक्के महिलांना त्या ठिकाणी आहे. त्यानंतर परभणीमध्ये आहे बघा एकोणचाळीस टक्के, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये अडोतीस पॉईंट आठ टक्के, नागपूरमध्ये सदोतीस पॉईंट सात, नांदेड, त्यानंतर धुळे, धाराशिव, जळगाव, लातूर, हिंगोली, सिंधुदुर्ग, ठाणे, भंडारा, वर्धा. तर अशी टक्केवारी या ठिकाणी देण्यात आली आहे. आता ही टक्केवारी कशाची आहे आणि या महिलांनी नेमकं काय करायचं आहे? पंधरा तारीख लास्ट डेट देण्यात आली आहे. या यादीनुसार एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. ते कोणतं काम आहे, ते जर केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर याविषयीची देखील माहिती पुढे सांगणार आहे. आता त्यासोबत मग आज कोणत्या सहा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे त्याचीही यादी पुढे सांगण्यात येईल. यासोबत पहा आता तुम्ही कोणतं खातं जोडलेलं आहे त्या खात्याचे मोबाईल नंबर देण्यात आले आहे. तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर तुमच्या बँकेच्या नुसार तुम्ही या नंबरला कॉल करून त्या ठिकाणी तुमचे पैसे आले की नाही हे त्या ठिकाणी विचारू शकता. ही ही यादी पुढे सांगणार आहेत. आज कोणते सहा जिल्हे असणार आहे त्याविषयी माहिती घेऊयात आणि नंतर बँकेचे मोबाईल नंबर तुम्हाला सांगण्यात येतील की ज्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. आता पहा महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. सहा प्रशासकीय विभाग आहेत ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक विभागातून एक एक जिल्ह्याचा प्रशासनाने निवड केलेली आहे. शेवटचे हे जिल्हे असणार आहे. यानंतर आता आज उद्या एकदा पैसे वाटप संपला की त्यानंतर आता तुम्हाला एप्रिलपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. आता लक्षपूर्वक जिल्ह्यांचं हे ऐकायचं आहे कारण की बँकांची यादी पुढे देण्यात आली आहे. पहा पुणे विभागातून जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सातारा, सांगली, सोलापूरमध्ये बऱ्यापैकी पैसे वाटप झालेलं आहे. पण यापैकी फक्त एक जिल्हा जो आहे तर तो जिल्हा असा असणार आहे की ज्यामध्ये पैसे वाटपाचं प्रमाण कमी आहे, तर ते म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूरमध्ये आज शेवटच्या दिवशी पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा नाशिक विभाग. तर नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. तर यापैकी अहिल्यानगर जो जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पंधराशे रुपयाचं वाटप होणार. आता तुम्हाला तेवीसशे मिळवायचे असतील तर तेवीसशे साठी एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे, तेही काम पुढे तुम्हाला सांगण्यात येईल. पुढचा विभाग आहे पहा नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यापैकी गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात कमी महिलांना पैसे आले होते, त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पुढचे जे जिल्हे असणार आहे पहा कोकण विभागातले जिल्हे. कोकण विभागामध्ये येतात सात जिल्हे, मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी. तर यापैकी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे. लक्षात घ्या, आज दुपारपासूनच पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण दिवस आणि रात्रभर आणि उद्या दिवसभर, तर अशा अठ्ठेचाळीस तासाचा अवधी प्रशासनाने अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग, ज्यामध्ये येतात छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी फक्त आणि फक्त परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे. उर्वरित सात जिल्ह्यांना आता वाट पाहावी लागणार आहे. शेवटचा विभाग आहे पहा अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये पैशांचं वाटप सुरू झालं आहे. आता पहा सात जिल्हे जे आहे याच्यापैकी वाशिम जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्हाला मेसेज आला नाही तर तुमचं नाव कदाचित अपात्र यादीमध्ये गेलं असेल. निकषांची काटेकोर तपासणी सुरू आहे, महिलांना अपात्र घोषित करणं सुरू आहे. साडेपाच लाख महिला अपात्र होत्या, नंतर नऊ झाल्या, नऊच्या बारा, त्यानंतर पंचवीस, तर आता पन्नास लाखापर्यंत आकडा जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता पहा बँकांची एक विशेष यादी आली आहे. आता तुमचं खातं कोणत्या बँकेच्या याच्यात आहे ते लक्षपूर्वक पहा आणि तेवीसशे तीस मिळवण्यासाठी काय करायचं, कारण की आता बँकांची यादी जी आहे तर ती प्रसारित करण्यात आली आहे. आता तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्ही या यादीमध्ये आता बघायचं आहे. आता लक्षपूर्वक बघायचं आहे, बँकांची एक विशेष यादी आली आहे, त्यांचे मोबाईल नंबर जारी करण्यात आले आहे. बऱ्याचशा महिलांना मेसेजेस येत नाही, तर आता लक्षपूर्वक यादीत बघायचं आहे. आता पहा युनियन बँक ऑफ इंडिया, इथे लक्षपूर्वक पाहायचं आहे. युनियन बँक ऑफ इंडिया जर मध्ये तुमचं खातं असेल तर हा नंबर आहे बघा ब्याण्णव तेवीस डबल झिरो पंच्याऐंशी शहाऐंशी, या नंबरला मिस कॉल देऊन तुम्ही तुमच्या खात्यात पैसे आले की नाही याची तपासणी करू शकता. त्यानंतर पुढची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, तर त्यासाठीचा नंबर आहे बघा सत्तर एकोणचाळीस झिरो तीन एकावन्न छप्पन्न, या नंबरला कॉल करून माहिती घ्यायची. पुढची बँक आहे बघा युको बँक, युको बँकचा मोठा नंबर आहे अठरा डबल झिरो एक शून्य तीन शून्य एक दोन एक दोन तीन, तर हा नंबरला कॉल करून तुम्ही पैसे आले की नाही जाणून घेऊ शकता. पुढची बँक आहे पहा कोटक महिंद्रा बँक. आता तुमचं खातं कोटक महिंद्रा बँकेत आहे का कमेंट करा. पहा अठराशे सत्तावीस चाळीस एकशे दहा या नंबरला कॉल करून माहिती घ्यायची आहे. पुढची बँक आहे पहा पंजाब नॅशनल बँक, पंजाब नॅशनल बँकमध्ये अठराशे एकशे ऐंशी बावीस तेवीस या नंबरला कॉल करा आणि तुमचा बॅलन्स जाणून घ्या. पुढची पहा उडीस उडीसा ग्रामीण ग्राम्य बँक, तर यामध्ये पहा ऐंशी दहा दहा सहासष्ट शहाऐंशी, तर या नंबरला कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी मिस कॉल देऊन तुमचा बॅलन्स विषयी माहिती घेऊ शकता. पुढची बँक आहे पहा बँक ऑफ बडोदा, तर यामध्ये चौऱ्याऐंशी शेहेचाळीस ऐंशी झिरो एक एकशे बावीस या नंबरला कॉल करून तुम्ही मिनी स्टेटमेंट म्हणजे मागचे चार पाच व्यवहार काय झाले, बँक खात्यावर आले गेले ते सगळं माहिती घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट India post payment bank, India post payment बँकचं तुम्ही इथे बघू शकता इंडिया पोस्ट पेमेंट बँक, तर याच्यामध्ये पहा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन बावीस पाचशे नऊ या नंबरला कॉल करायचा आहे सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ या नंबरला कॉल करायचा आणि या नंबरला कॉल करून तुम्ही बॅलन्स इन्क्वायरी जाणून घेऊ शकता, पैसे आले की नाही याविषयी जाणून घेऊ शकता. पुढची बँक आहे पहा इंडियन बँक. इंडियन बँकमध्ये पहा शहाण्णव सत्याहत्तर त्रेसष्ट डबल ट्रिपल झिरो, तर या नंबरला कॉल करून तुम्ही हे करू शकता. पुढची बँक आहे पहा कॅनरा बँक, हिला कॅनडा बँकही म्हणतात. पहा आता अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी एकसष्ट झिरो तीन साठ, तर या नंबरला देखील तुम्ही कॉल करू शकता आणि या नंबर जर कॅनरा बँकेत खाते असेल तर या नंबरला कॉल करून बॅलन्स इन्क्वायरी करू शकता. पुढची बँक आहे पहा S B I bank. S B I बँकचा हा नंबर आहे पहा ब्याण्णव तेवीस शहात्तर सहासष्ट सहासष्ट, या नंबरला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरून कॉल करून तुम्ही बॅलन्स इन्क्वायरी जाणून घेऊ शकता. पुढची बँक आहे पहा Indian Overseas Bank. Indian Overseas Bank याचा नंबर आहे पहा ब्याण्णव एकोणनव्वद बावीस वीस एकोणतीस. त्यानंतर पुढची बँक आहे पहा ब्याण्णव दहा बासष्ट एकशे बावीस. त्यानंतर पुढची बँक आहे पहा I D B I bank. I D B I बँकेचे दोन नंबर आहेत पहा अठराशे झिरो डबल झिरो वीस चौऱ्याण्णव तीनशे चोवीस आणि अठराशे बावीस दहा सत्तर. तर आता या बँकेत खाते असेल तर तुमचं हे आहे. आता तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे कमेंट करायचं. आता दुसरी गोष्ट अशी आहे बघा की तुमचं जर खातं कोणत्या बँकेत आहे हे तुम्हाला समजत नसेल आणि पैसे तुमचे येत नसेल तर तुम्ही आता आधार लिंकिंग चेक करायचं आहे. आधार लिंकिंग चेक करायचं आहे. आधार लिंकिंग जर चेक केलं नाही तर तुम्हाला पैसे कसे येणार समजणार नाही. तर आधार लिंकिंग चेक करण्यासाठी त्या ठिकाणी मेथड आहे, तर तुम्ही मोबाईलवर हे करू शकता. आधार लिंकिंग कसं चेक करायचं आता हे इथून पुढे तुम्हाला समजेल. आता यानंतर पडताळणीला देखील सुरुवात होणार आहे. पहा पडताळणी देखील होणार आहे. आधार लिंकिंग एकदा चेक केली की कोणत्या पाच गोष्टींची पडताळणी होणार आहे, या पाच गोष्टी घरात असतील तर हप्ता मिळणार नाही, त्याची माहिती पुढे सांगण्यात येणार आहे.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D I I search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. हा दोन मिनिटाच्या आत तुमचं डीबीटी कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचा आहे. इथे पहा इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, बी एन इथे चार दोन आणि एफ, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे B N forty two F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल, मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही.
थोडासा वेळ गेले, एक सेकंद दोन सेकंद. तर पाहू शकता तुम्ही, फार महत्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar P Y C, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन, चार आणि पाच नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ऍक्टिव्ह, इथे हे ऍक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ऍक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी.